ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा तुम्ही दिल्या त्यांना, कसल्या शुभेच्छा?
शुभेच्छा दिल्या.
एका घरामध्ये चार मुलं गुण्यागोविंदाने नांदत होती, काही ना काही कारणाने ती वेगळी झाली, ते प्रेम काही संपत नाही.
हा दादा दादा तुमचा एक व्हिडिओ समोर आला, अनिल परबांना शुभेच्छा देतात आणि तुम्ही पेढा दिला.
मी संसदीय कामकाज मंत्री म्हणून अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधान परिषदेचे उपसभापती अशा सगळ्यांना संसदीय कामकाज मंत्री म्हणून विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे, विजय वडेट्टीवार या सगळ्यांना बुके द्यायचा असतो आणि असं म्हणायचं असतं की अधिवेशनाचे सगळे दिवस चांगले जावेत, अधिवेशनाच्या शुभेच्छा.
दादा बोलतायत. हा कोण बोललो?
माझी एक पद्धत मी डेव्हलप केली की पुष्पगुच्छ हा संध्याकाळपर्यंत खराब होतो, तर त्याच्याऐवजी आपण एक कॅडबरी दिली पाहिजे, ते दिवसभरात जाणाऱ्याला ते वाटतात. यावेळेला मला माझ्या एका मित्राने आग्रह धरला की तू नवीन कॅडबरी काढ पुष्पगुच्छही पाहिजे आणि कॅडबरी पाहिजे.
मनोज, मोबाईल मागे घे ना मनोज. थोडा मागे घे.
ते देताना अंबादास दानवेंच्या केबिनमध्ये उद्धवजी भेटले. मग उद्धवजींनाही बुके दिला, कारण अंबादासजींना बुके देताना मी नाही दिला, कॅडबरी दोघांना दिली.
खाली
तेवढ्यात अंबादासजींनी मी कॅडबरी दिल्यामुळे पेढे दिले. मग मी शुगर पेशंट असल्यामुळे तो पेढा नेहमी वाटतो, जवळ अनिल परब होते त्यांनाही पेढा दिला.
त्यांनी शुभेच्छा तुम्ही दिल्या,
दादा, शुभेच्छा काय?
हा
ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा तुम्ही दिल्या त्यांना, कसल्या शुभेच्छा ऍडव्हान्स अनिल परबांना?
शुभेच्छा दिल्या, कसल्या शुभेच्छा दिल्या?
ते व्हिडिओ मध्ये जसं
त्या व्हिडिओमध्ये तुम्ही ॲडव्हान्स शुभेच्छा असं म्हटलेलं आहे.
मी त्यांना मी त्यांना पेढा दिला आणि पेढा देण्याच्या बदल्याने असं म्हटलं की अधिवेशनाच्या शुभेच्छा.
ए, बूम खाली घे सूरज. ए लोकशाही, बूम खाली घे.
अधिवेशन शुभेच्छा पण सगळ्यांना एकमेकांना दिल्या.
नाही, उद्धव ठाकरे आता पत्रकार परिषद,
दादा, जुन्या आठवणी या काळातल्या जाग्या झाल्या का महायुती?
त्या उद्धव ठाकरे काय म्हणाले मला माहिती.
उद्धव ठाकरे पत्रकार परिषद म्हटले की चॉकलेट तुम्ही देताय, फक्त गाजर आम्हाला देऊ नका.
टीव्ही नाईन बूम खाली, टीव्ही नाईन बूम खाली.
तो उद्धवजींचा असा कोट्या करण्याचा स्वभाव आहे आणि त्याच्यामध्ये आता मी त्यांची स्तुती केली, आता मी त्यांची स्तुती केली तर दिवसभर ते चालवाल.
कोट्याधीश आहेत, कोट्याधीश, कोट्याधीश.
मी असं म्हणेन की उद्धवजी उद्धवजींचा स्वभाव आहे कोट्या करण्याचा, त्यांच्या मनात काही नसतं.
दादा, महायुतीचा नीपचा नीपचा प्रवास झालेला आहे.
पण दुसरा एक व्हिडिओ समोर आला, उद्धव ठाकरे आणि fadnavis दोघे जण जे आहे ते एकत्र दिले नीपने, त्यामुळे दोन व्हिज्युअल जे आहेत आजच्या
उपमुख्यमंत्री devendra fadnavis. दादा,
बहुधा तुमच्या मीडियाकडच्या बातम्या संपल्या आहेत, त्यामुळे तुम्ही नाही त्या बातम्या क्रिएट करताय.
दिवशी पाहायला मिळाले.
दादा, जुने दिवस आठवले का?
जुने दिवस आठवले का दादा? जुने दिवस या आजच्या आठवले, जुना जुना मित्र आहे.
महायुती उद्धव ठाकरे पुन्हा हवेत का?
हे बघ हे बघ मी एक तुम्हाला सांगतो, एका घरामध्ये चार मुलं गुण्यागोविंदाने नांदत होती, काही ना काही कारणाने ती वेगळी झाली, ते प्रेम काही संपत नाही.
आहे.
अच्छा, प्रेम कायम आहे.
अच्छा, निवडणुकी.